ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बिल बटन प्रेस करा एक असा भाऊ करायचा एक तर कधीतरी लक्षामध्ये घ्या की आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला जनतेने नाकारलेला आहे त्यामध्ये जर आकडे काढायचं म्हंटल तर इतक्या मोठ्या प्रमाणावर म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के महायुतीला मत आहेत आणि तेहतीस टक्के समोरच्या मत आहेत आता एवढा फरक असल्यानंतर दारुण पराभव होणार तरी देखील काही ना काही आकडे मी आज त्याच्याबद्दल जास्त बोलणार नागपूरच्या अधिवेशनामध्ये मी सांगितलं काही काही सांगितलेलं आहे हे इतके मतं मिळाली आणि मग इतके निवडून आले आणि त्यांचे इतके मिळाले ते सगळं मी दाखवीन सभागृहालाही दाखवीन सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्रालाही दाखवीन आमची बाजू खरी आहे त्याच्यामध्ये कुठेही खोट नाहीये जनतेने आमच्यावर विश्वास दिलेला आहे आणि या विश्वासाला आम्ही पण अध्यक्ष महोदय ज्यावेळेस पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस महायुतीला बेचाळीस पॉईंट काही टक्के मतं होती आणि आघाडीला त्रेचाळीस टक्के मतं होती पॉईंट सहा टक्के फरक होता पॉइंट म्हणजे अर्धा टक्क्याच्या आतच तरी देखील आमच्या जागा किती आल्या आमच्या जागा सतरा आल्या आणि यांच्या जागा एकतीस आल्या आम्ही रडत नाही बसलो ठीक आहे जनतेचा कौल आहे तेव्हा ई कसं एम चांगलं वाटत होतं तेव्हा गारगार वाटायचं ईव्हीएम चांगलं वाटायचं